आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, पावसाळी अधिवेशनासंदर्भात बातमी. आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे. त्याचबरोबर अधिवेशनात सरकारची कसोटी असणार आहे. आपण पाहायला गेलं तर गेले काही दिवस सरकार महायुती आणि महाविकास आघाडी आमने सामने आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर आता या ना त्या कारणावरून एकमेकांवर टीका टिप्पणी सुद्धा करण्यात येते. मात्र सध्या आपण पाहतोय पावसाळी अधिवेशनाची सुरुवात आजपासून होतीये. मात्र आता वारंवार सत्ताधारी आणि विरोधक या ना त्या कारणावरून आमने सामने येणार आहेत. आपण पाहतोय कोणते मुद्दे गाजणार आहे. शक्तीपीठ महामार्ग, शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, वाढती बेरोजगारी, प्रकल्प परराज्यात जाणं, वाढती गुन्हेगारी. दरम्यान पावसाळी अधिवेशन सुद्धा विरोधी पक्ष नेते विनाच होत आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. निवडीचा प्रस्ताव अद्यापही विधानसभा अध्यक्षांच्या विचाराधीनच आहे. अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेते निवड होणार का हा सवाल उपस्थित होताना दिसतोय. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीतही विरोधी पक्षनेते निवडीची चर्चा झाली होती. सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षनेते पदासाठी अनुकूलता दाखवली होती, मात्र अद्याप सुद्धा विरोधी पक्षनेता निवडला गेलेला नाही. आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होते आणि याच अधिवेशन सुद्धा विरोधी पक्षनेते विनाच पार पडतंय का असा सवाल उपस्थित होतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचे तपशील.
प्रज्ञा, खरं पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुका होऊन आज आठ महिन्यांचा कालावधी झालेला आहे आणि मागील आठ महिन्यात हे तिसरं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन MUMBAI या ठिकाणी होत आहे. पण हे अधिवेशन देखील विना विरोधी पक्षनेत्याचंच होतंय का असा प्रश्न जो आहे तो आता राजकीय वर्तुळात जोरदार रंगू लागलेला आहे. कारण की खरं पाहायला गेलं तर कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत विरोधी पक्ष नेते निवडीची चर्चा जी आहे ती झाली होती, पण मात्र त्याच्यात पुढे काही झालं नाही. आणि सोबतच हा प्रस्ताव जो आहे हा विधानसभा अध्यक्ष यांच्या विचाराधीनच आहे अशा पद्धतीने सांगण्यात येत आहे. पण खरं पाहायला गेलं तर कुठेतरी सरकारकडनं, महायुती सरकारकडनं सगळे अशा पद्धतीने सांगण्यात येत आहे की मॅन्डेट जे आहे ते पूर्णतः आलेलं नाही आहे विरोधी पक्षासाठी आणि त्यामुळे कुठेतरी विरोधी पक्ष नेता हा देखील मिळू नाही शकत आणि कुठेतरी संविधानाच्या विरोधात जाऊन जे आहे अशा पद्धतीने विरोधी पक्ष नेते हे जाहीर करावं लागेल अशा पद्धतीने याबद्दलची चर्चा जी आहे ती सध्या सुरू आहे.
जी जी
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या अधिवेशनामध्ये पुढच्या तीन आठवड्यांच्या विरोधी पक्ष नेता असेल का आणि त्याच्याबद्दलची घोषणा होणार का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.